शेतीमध्ये शेतकऱ्यांनी जर थोडं शक्कल लढवली, डोकं जर चालवलं तर उत्पादन खर्च पिकाचा कसा कमी होऊ शकतो ही दत्ता जाधव यांच्या प्लॉटला भेट दिल्यानंतर मला कळालेलं आहे. आता हे खरबुजाचं पीक आहे आणि त्या खरबुजाच्या पिकावर त्यांनी हे crop cover लावलेलं आहे पंचवीस जी एस एमचं.
हम्म.
आजची तारीख आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस.
हम्म.
मग आठ एप्रिलच्या आधी कधी लावले म्हणजे?
पुनर्लागवड करून फक्त चौदा दिवस झाले याला, चौदा दिवसाचं आहे फक्त.
म्हणजे नर्सरीतून रोपं लावून बेडवर लावली तुम्ही आणि चौदा दिवस झालेले आहेत ह्याचे.
हा, चौदा दिवस झाला फक्त. हो हो.
आणि ह्या बेडची काय अंतर काय आहे?
त्याचा पाच बाय सव्वा वर आहे, अं, दोन रोप आहेत, पाच बाय सव्वा.
पाच बाय सव्वा आहे.
हा, पाच बाय सव्वा, पाच, हा पाच फूट,
दोन बेडमधलं पाच फूट आहे आणि दोन वेलीमधलं अंतर सव्वा फूट आहे, सव्वा फूट आहे.
अं, सव्वा फुटावर दोन. हम्म, हम्म.
हां, तर ही असं आहे. आता तुमच्याकडे एकूण खरबूज किती आहे?
टोटल वीस एकर होतं सगळं.
वीस एकर आहे.
हम्म.
आता यांच्याकडे वीस एकर होतं आणि वीस एकरला त्यांनी हे क्रॉप खरेदी केलेलं नाही. यांनी फक्त यांनी चार एकरचं crop cover खरेदी केलेलं आहे आणि यांची जी खरबूज लागवड आहे ती टप्प्याटप्प्याने.
फक्त एकच वेळेस गेलेलं आहे चार एकरसाठी पहिल्यांदाच, टप्प्याटप्प्याने.
मग
मार्केटला सोपं जातं, ट्रान्सपोर्टला सोपं जातं, लेबरला सोपं जातं, धावपळ व्हायची गरज नाही. कधी कधी रेट चढाचे असतात, कधी रिव्हर्स असते, ते पण सापडतं आपल्याला.
हां, मग तुम्ही ही चार एकरचं टप्प्याटप्प्यात लावल्यामुळे तुम्हाला हे crop cover ह्याचं काढून दुसऱ्या लावता आलं आणि त्याच्यामुळे खर्च तुमचा बचत झालेला आहे.
हा, बरोबर बरोबर. तिथं बचत झाला. हा हा हा.
म्हणजे जे एक साधारणतः एकरी तुम्हाला खर्च किती याचा?
एकरी ऐंशी हजार रुपये खर्च आहे.
नाही नाही क्रॉप कव्हरचा
नाही, क्रॉप कव्हरचा तसा वापर केला तर एकरी तीन हजारच फक्त.
नाही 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 असं लावायचं आम्हाला एक
असा आता सतरा हजार रुपये कमीत कमी पर एकरचा खर्च, सतरा हजार रुपये.
पंचवीस जी एस एमला आणि सतरा जी एस एमला
हा, पंचवीस जी एस एम किती, त्यापेक्षा समजा दोन तीन हजार रुपये कमी.
दोन तीन हजार रुपये कमी. त्यामुळे तुमचा खर्च म्हणजे तुम्ही ही रिपीट रिपीट वापरल्यामुळे तुमचा खर्च कमी आहे.
हम्म, कमी झाला,
म्हणजे ही शक्कल तुम्ही लढवल्यामुळं तुम्हाला खरं हा क्रॉप कव्हरचा खर्च तुमचा अठरा हजारावर, सतरा हजारावर, तीन हजारावर आला.
फायदा झाला. तीन हजार आला. हा. अं, याच्यामध्ये बघा खरबूज येलो रे ककडी असेल किंवा खरबूज टरबूज असेल, ज्यावेळेस आपण नर्सरीमधून रोपं काढतो, नर्सरीमध्ये चौदा ते पंधरा दिवस रोपं राहतात आणि पुनर्लागवड केल्यानंतर जवळपास पंधरा ते सोळा दिवस ह्याला फवारणीची गरज नाही.
हां हां हां
म्हणजे बत्तीस दिवस नो फवारणी, नो केमिकल.
म्हणजे ही तुमची कव्हर टाकल्यामुळे फवारणी करायची गरज भासत नाही.
प्लॉटमध्ये यायची सुद्धा गरज नाही, फक्त वॉटर सोल्युबल पाणी तिकून मेंटेन करायची, इकडे यायची सुद्धा गरज नाही प्लॉटमध्ये.
ड्रिपने द्यायचं पाणी, ड्रिपने खतं द्यायची.
हा, ड्रीपमधून. हा, खत ते
म्हणजे या कव्हरमुळे काय त्याच्यावर किडी येत नाहीत का?
किडी येत नाहीत आणि त्याला सूर्यप्रकाश आणि हवा त्यातून ती बरोबर मिळते ती, कारण ते प्रोटेक्शन त्या पद्धतीत तयार केलेलं आहे.
बरं,
त्याच्यामुळे अगदी खूप येलवर्गीय पिकासाठी हे खूप मोठं वरदान आहे.
म्हणजे एक जवळपास महिनाभर ह्याला फवारणीची गरज नाही.
हा, म्हणजे नर्सरी प्लस पुनर्लागवडीची एक महिनाभर स्प्रे द्यायचाच नाही माल लागेपर्यंत.
हां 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 हां
आता जवळपास ह्याला माल लागलेला आहे, आपण बघू शकतो इथं की बिगर फवारणीचा माल याच्यामध्ये लागलेला आहे. हे बघा याच्यामध्ये हे माल पण, हे बघा हे माल लागला, म्हणजे बिगर फवारणीचा खरबूजचा माल लागला याच्यामध्ये.
हां हां
ही एवढी टेक्नॉलॉजी खूप मोठी आहे याच्यामध्ये.
म्हणजे पण फुलं पण एक वेळेसच येत असतील याला मग.
अं, हा, नाही, फुलाचा भार राहतो, पण त्याला काय आहे की त्याच्यानंतर आता ज्यावेळेस ओपन करतो आपण, आता ओपन करायला आलोय, हे
हां हां हे टाकायचं कधी आणि काढायचं कधी?
लागवड झाली की फक्त दोन दिवस थांबायचं, तुटाळ कुठे झाली का, तुटाळ जर नसेल झालं तर बिनधास्त झाकून टाकायचं.
हां, किती दिवस?
अं, त्याची गरजेनुसार. आता बघा फिटिंग झालंय पूर्ण, हे हे आता दिसतंय आपल्याला, हे ह्याची मर्यादा इतकी.
हां हा वर वाढलं हे उंच.
आता जर आपण जास्त ह्याला कालावधी ठेवला तर सूर्यप्रकाश जर कमी, हवा कमी मिळाली तर त्याची कळी गळती, त्याच्यामुळे त्या त्या पिरियडमध्ये त्याला काढून घ्यायचं.
हां. हां. हां हां. म्हणजे साधारणतः एक महिना
दिवसावर नाही सांगता येणार, त्याचं वातावरणाची कंडिशन.
हां.
आता थंडीमध्ये एक महिनाभर ठेवावं लागतंय आणि ह्या पिरियडमध्ये चौदा दिवसाच काढावं लागतंय.
हां. उन्हाळ्यामध्ये चौदा दिवसामध्येच.
हा हा चौदा दिवसामध्ये काढावं लागतंय. त्याची गरजेनुसारच त्याची काढणी करायची.
आता साधारणतः बघा एक एक फूटभर वाढलं असेल हे.
हा एक फूट वाढलं, हा एक फूट वाढला ते.
हां हां एक फूट म्हणजे आता ते काढायला आले.
आता काढणे बिलकुल काढणे योग्य आता हे याला.
हो का?
आणि जर ठेवलं तर ह्याचा परिणाम मग त्याची फुलगळ आणि कळीगळ होऊन जाते त्याची.
बरं बरं. आता हे तुमचं क्रॉप कव्हरचं खरबुजाचा प्लॉट आहे, किती गाव एकरचा आहे?
कारण हा चार एकरचा आहे.
हां, चार एकरचा आहे.
हा चार एकरचा प्लॉट आहे. हा चार एकरचा.
मग ही चार एकरचा तुम्ही ही जी crop cover आहे, तुमच्याकडे तर वीस एकर खरबूज आहे म्हणता, मग वीस एकरला क्रॉप कव्हरच होतं का?
हो. आता तेच शेतकऱ्यांनी बघा किती कशी शेती केली पाहिजे, हा एक उदाहरण सांगतो की हा कपडा गेल्या वर्षी मार्च मार्चला टाकलेला आहे, म्हणजे दुसऱ्या क्षेत्रामध्ये मार्च टू आजपर्यंत सहावी वेळ कपडा पुरेपूर वापर करून घ्यायची त्याची, म्हणजे एक वर्षात सहा वेळेस कपडा वापरलाय.
हां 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 हां.
त्याच्यामुळे ही शी आम्हाला पर एकरचा फक्त दोन हजार रुपयेच खर्च आलेला आहे याचा, दोन ते तीन हजार रुपये पर पिकांचा.
नाही नाही, मग कसं वापरलं ते सहा वेळेस?
नाही आता काय काढून घेतलं की त्याला गुंडाळून ठेवायचं व्यवस्थित, गुंडाळून ठेवलं निवारायला ठेवायचं, फक्त भिजू द्यायचं नाही.
हां हां
असं भिजलं तर थोडंफार एखाद्या पिकाची लाईफ कमी होती, पण जर नाही भिजलं तर ह्याला जवळपास सहा पिकं.
हां
हा कपडा म्हणजे पंचवीस जी एस एमचा आहे.
हां
जर सतरा जी एस एम वापरला तर तुम्हाला दोन पिकात खराब होऊन जातो.
हां
सतरा जी एस एम आणि पंचवीस जी एस एम मधला पर बंडलचा फक्त पाचशे रुपयाचा फरक आहे.
हां हां.
म्हणजे पाचशे रुपये ह्याला जास्त लागतात, पण याचे पाच ते सहा पिकं काढ.
खरबूज वीस एकर लावलं आहे, हे टप्प्या टप्प्यात लावलेलं आहे ना, मग ह्या प्लॉटचं काढलं की त्या प्लॉटला टाकायचं, असं केलंय ना?
हो हा बरोबर बरोबर. हा हो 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 सहा वेळेस.
असं सहा वेळेस पडलेलं आहे, असं सहा वेळेस उपयोग झाला आहे. आणि एकरी किती खर्च आहे त्याला?
ह्याला एकरी खर्च बघा जेवढा मल्चिंग लागेल तेवढा पाच ते सहा बंडल, म्हणजे सतरा ते अठरा हजार रुपये पर एकरचा खर्च आहे ह्याचा.
हां हां हां.
तर मग तो जर आपण पाच वेळेस केला त्याला भागिले अठरा अठरा हजारला कमीत कमीत बघा सहा त्रिक अठरा, त्याला सहाने भागायचं म्हणजे बघ तीन हजार रुपये पर एकरचा खर्च फक्त.
सहा आणि चौ तीन तीन हजार रुपये. मग तुमच्याकडे क्षेत्र जास्त होतं म्हणून तुम्हाला जमलं ते
नाही तुम्ही पुढच्या वर्षी वापरू शकतात असं.
हे वापरू शकता?
हा वापरू शकतो, फक्त निवारायला ठेवायचं.
हां,
या वर्षी पीक काढून तुम्ही पुढच्या वर्षी ठेवू शकता, काही अडचण नाही याला.
राहू शकते.
हा राहू शकते.